हाय भावा बहिणींनो, रात्री आले बघा 12 वाजता भावा बहिणींनो. तिथनं 10 वाजता हल्ले हल्ले होते वाटतं, 12 वाजता आले ते या. सकाळी भावा बहीण आला का आंघोळ काय आला ना करायचं बरं का. अवतारला येड्यावाणी झाला बाबा तिथं भावा बहिणींनो. या गोळ्याने लय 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 आहे त्या. आता तिला जेवायला घातलं वाटतं बहिणीनं. गोळ्या खाल्ल्या का नाही ग?
नाही खाल्ले आता.
तिकडे बसले भावा बहिणींनो.
भावा बहिणींना चेष्टा वाटते, मी काय बळणी करते का?
रडू नका का बस.
रपारप पडते मी, माझ्या पायात जीव नाही.
आता भावा बहिणी आता बघायचं दाखवूनच जाऊन काय होतंय काय नाही ते. रावले का माय राग खायचं या.
तुला दोन खायचे तुला.
का असं करते काय माहिती.
अरे
ठेवते तर.
तुला दोन्ही खायचे.
खायचंय मला, राहू दे.
वतून ठेव, वतून.
काय?
थांब.
बघा का हे तर लय करते बघा जसं भावा बहिणींना.
यात चमच्याने खा.
आता बघा बरं आहे का मधून त्यात बसले खाणार ते आता.
गपकी मारो.
मदम करणार ते.
गपकी मला लय डोकं नी दुखतंय, वरडा लावू नको.
सारखं तसंच म्हणतोय बाई, लढायला लागलं का तू?
जेव्हा म्हणजे जेवत नाही भावा बहिणींना आणि संपल्या मागते जेवायला, असं करते बघा हे.
लय आवड बाउंड्री झाले माझी, येड्याचा अवतार आला मला, रपारप पडते मी. मी बळणी करून का भावा बहिणीनं.
रडू नको, काय नाही होत.
लय अवस्था माझी बेकार झाली.
आपण चाललोय ते कळत नाही का तुला?
पाणी पाणी सांडल ते, तुला किती ठेवलं या?
आधी नेलं असतं मला तिकडं तर मी चांगली झाली असती, मला चालाय आलं असतं. आता
अगं काय नाही होत, होते बरं तू.
आवड बाउंड्री झाली माझी सगळी. मस्त लय पैसे घालवलं पुन्हा मी वाटल इतकं पैसे घालवलं.
हाय, हे काढ बरोबर.
नका मार राहू दे काय गं, बघ की.
अजून मी घालवलं.
माय रे गप शांत बस काय गं.
कशाचा
त्याचा अवतार बघ कसला झालाय.
काय नाही राहू दे.
अगं माझं डोकं लय दुखतंय मायरो.
ऐकत ऐकतच नाही अजिबात.
केस तोडते थांब.
राहू दे काय गं.
अरे अवतार बघ कसं.
अरे
वहिनी, ओ वहिनी.
मायरो एक ऐका ना.
बाळ झोपलं एक तर कालवा करून.
अगं की मग तू शांत बस की.
गप की केस नको की तोडू माझे.
त्या ऐकताय का मग? आणि नको म्हणते अगं शांत बस पोर काय डोक्यात या.
तुझीच आहे म्हणून.
काय करावं बाबा,
तिचा अवतार बघ कसा झालाय.
राहू दे की नका म्हणते या.
पोरगी ऐकायला तयार नाही. मग झोपायची तिथं गपचीप.
अगं, अवतार बघ तू, अवतार बघ, अवतार बघ.
अग काय मला अवताराला करायचंय, माझा चाललाय जीव.
अगं ते राहू दे म्हणते ना, तू शांत बस पोर आहे, तिकडे खेळा पळ.
पाणी ही सांगतील दिवाणवर तर माझी झोपायची पंचायत, मला उठाय बसाय येईना.
भावानं मी
आई, मग औषध प्यायचंय का तुला?
मी रात्री झोपलो होतो भावा बहिणीनं, मला का नव्हतं माहिती आली ते. पण त्याला ते त्यातलं दवकोळ म्हणजे आकाचं धीरे आलतं ना, समजा आलतं त्याच्या जाऊबाई आलती आकाशी.
आकडे नको का?
मला का नव्हतं माहिती
अवतार
गपकी अगं तुझी आहे पण तोडू नको माझे केस, मला श्वासा नाही.
आलेत म्हणून पैसे. म्हणजे ऐकत नाही अजिबात, ते लय झाले दडवी.
तुला काय करायचंय रे?
बळणी बी नाही.
लय मारेल तुला.
सगळ्यांनी केलं उपचार माझ्या.
तुझेच कपडे फेकून टाकेल तुझ्या अंगात.
तिकडे शाळेत पळ, जा तिकडे खेळायला म्हणजे.
खेळ खेळ.
अजून बी प्रयत्न चालूच आहेत. माझा पाय काय काम द्याय नाही. असं कशाला झाडाला मिठी मारून ओरडू का काय झालंय मला. पिंकी थांबा थांबा म्हणच तोर मी पडली रापकेनं खुर्चीवर.
बाबा बहिणींनो, आता मी बी ते काय काय झालं होतं, आता जरा ब्रेक गेलतो आवळा गाडीचा आणि मी आलो घरी.
गोळ्या का खाल्ल्या नाही? का खाल्लं?
आणि मला म्हणजे आई म्हणली की मला उठव, मला आज जायचं या.
का वाटना पिंकी मला.
तिला थांब थांब मरसोर बाबा बहिणींनो, ते उठायला लागले, ते धबधीसनं पडली खुर्चीवरनं.
गोळ्या देऊ का तुम्हाला?
दे.
ते पण ऐकत नाही भाऊ बहिणी, थांब तिला थांब म्हणलेलं, लगेच उठायला बघते.
अरे प्रयत्न करते बाबा मी, उठा येतय का नाही पण काय.
अगं माहिती असून तर आता प्रयत्न करते, आता होतंय का?
सपोर्ट धरून प्रयत्न करायचा त्या.
नाही ते पाय दम काढा नाही.
सपोर्टच नाही तुला, मग तू चालायची तशी रफ रफ कुठं पडते या.
ज्याच्या त्याच्यातलं गोळा ठेव पिंके.
बाबा नका एवढा असं गोळा आहे ते बघा.
अगं पाणी सांडशील पोरे, वल केलं.
तुला शांत बसायचं का नाही ग?
ते ऐकतच नाही पोरगी, ऐका अजिबात ऐकत
हा.
तू चल तिकडं, तू बाहेर तिकडं खेळ, चल.
नाही.
हो.
बाबा तो पैसे भावा बहिणी तू
गोळ्या खावा, थोडस झोपा.
अजून एक गोळी राहिली पिंकी,
गोळ्याचे.
कुठले?
एक कोणची तर राहिली.
तीन पाकिट आहे ना?
चार आहे त्या गोळ्या.
होय.
हा.
म्हणजे हे आणि हे एकसारखं दिसतंय ते नाही का? हो.
हा.
त्यातली दिली, त्यातली दिली.
ते एवढं एवढं गोळ्या खायचं का हो?
मग काय?
मी तर एवढं गोळ्या नाही बाबा खायचो.
काय करायचं जीवासाठी, किती बी बकरल्यावानी मी खाते गोळ्या.
मग गोळ्या बी काय बारका ना भावा बोलून मग मोठा लायच्या गोळ्या.
करंगळीवानी एक एक गोळी आहे.
तिला बी ते गोळ्या खायला मारीत ना ते.
रोज खाताय ना ह्या गोळ्या तुम्ही?
हा.
रोज खाताय, मग ह्यातल्या कशा अशा कमी आहेत, ह्यातल्या कमी, ह्यातल्या जास्त?
कशातल्या बी कोमत्यात पुरीने दिल्या त्या मला गोळ्या.
तर त्यांना माहिती आहे आता कुठलं कुठलं येतं.
रोज खाताय म्हणल्यानंतर ह्याच्यावर 7 दिवस आहे, ह्याच्यावर 8 दिवस आहे, म्हणजे एकच गोळी दोन वेळा खाल्ली का तुम्ही?
काय माहिती आता, पुरी द्यायच्या मी खायची. एक गोळी राहिली अजून एक गोळी.
घ्या. खावा गोळ्या, झोपा थोडस, पाव एकटा उठायचा प्रयत्न करू नका.
नाकात बोट घालून असं असं घालतो आवडत बोट घाल गादाळे.
नाही सवय लागली ना.
काय म्हणत नाकात बोट घालते खरं आणि चाटते या.
बाबा बहिणींनो, काकुलतीला जीव आलाय. ह्या बारकाल्या गोळ्या आहेत त्या का नको वाटायला लागलंय.
बाबा बहिणीनं, आता तिला त्या बापरे दप्तर राहिलंय मारूला, कारण की शाळा शाळा शिकते म्हणून भावा बहिणींनो. पण ती जी जनावर शाळा जाते का, नुसतं बसते घरी आणि घालते उधाड. तेवढं एवढंच पाहिजे तिला, नुसतं पाहिजे उधाड घालायला. लहान तर लय हे व्हायचे कालवा करते भावा बहिणीनं ती. येड येड जात वाढ. झोपतेत ना, उठा झोपत उठत ना.
उठीत ना.
आता त्या
अजून गोळी नाही देऊ तुझी खायची.
खाल्लं.
आठ तिकडे बसणार मुद्दा बघ काय आता ते. तिथे फक्त म्हणजे बघ.
पाणी सांडल, पाणी कुठं ठेवलं?
खाली ये, खाली ये. खाली तिथनं खाली ये. तर त्याला झोपू खाली ये. बघ आता भावा बहिणीनं, बाथवर बघतोय गाडी. बघ आता काय होतं तुम्हाला असं म्हणजे असं कळलंच. जरा ये ना पोर आहे, हे घेऊन जा.
हा?
तर झोप झोप, थोडा आराम कर.
पाणी सांडल.
रबड बाण तिथं आहे माझ्यापाशी.
काय बाबा बोलून अवस्था भगवान आले बेकार झाली अवस्था. तर बाबा बोलून समजा हवाला आता देवावर हाया. त्याची इच्छा असेल ना बाबा बहिणींनो तर ती नीट करल. आता बाबांना आता शेवटचा उपाय इलाज आहे. पण बाबांनो काय बी होऊ बरं का, आम्ही आला नीटच आम्ही आईला करणार, ते काय बी होऊ द्या. बाबा पण आईला साडेसकट नेसा या नाही, तो कोणत्या गावा नाही तेच घालते या गावान.